मॅडम, तुम्हाला निघायला अजून वेळ आहे. हातात किल्ल्यांचा जुडगा घेऊन योगेश उभा होता. हो अरे, अजून किमान एखादा दीड तास तरी लागेल. असं कर, तू जा, मी लॉक करून घेईल, शलाका म्हणाली. आज शनिवार होता. दर शनिवारी रात्री योगेश त्याच्या गावी जायचा आणि सोमवारी पहाटे परत यायला निघायचा. त्याचं हे रुटीन सगळ्यांना माहिती होतं. पण आता सगळे घरी गेलेले, ऑफिसमध्ये कुणीच नाही. तुम्ही एकट्याच आहात. बाहेर केवढा अंधार पडलाय बघा. त्याच्या स्वरात काळजी होती. काही हरकत नाही, पण आज हे काम संपवायलाच हवं. तू निघ खरंच. योगेश किल्ल्या ठेवून गेला. जाताना लवकर जा मॅडम, भारी पाऊस पडणार आहे म्हणायला विसरला नाही. तू नको काळजी करू, जाईन मी व्यवस्थित. तू नीट जा. सांगितलेली आणि कित्येकदा न सांगितलेली ही कामं समजून पटापटा करणाऱ्या योगेशबद्दल तिला नेहमीच महत्व वाटायचं. खरं तर संध्याकाळी 6 नंतर शलाकालाही ऑफिसमध्ये थांबण्याची इच्छा नव्हती. तिला नेहमी वेळेच्या आधी काम तयार ठेवायला आवडायचं. पण बाकी सगळ्यांकडून येणाऱ्या माहितीवर तिचं काम अवलंबून असल्यामुळे तिचा नाईलाज होता. तिला सगळ्यांचा राग येत होता. या लोकांचं हे नेहमीचंच आहे. कट्टी कट्टी म्हणून डेटा वेळेवर द्यायचा नाही. एरवी जरा मॅनेज करताही येतं. पण आता सोमवारी प्रेझेंटेशन आहे. सगळं कम्प्लेशन आजच व्हायला पाहिजे. यापुढे पॉवर पॉइंट बराच वेळ जाणार. तिच्या लॅपटॉपचा स्क्रीन गेल्यामुळे तो मागच्या आठवड्यात दुरुस्तीला दिला होता. तो रोज आज देतो उद्या देतो चालू होता. नाहीतरी हे काम तरी केलं असतं. वेळेच्या वेळी काम केली तरी काहीतरी शिक्षा होतेच असं लोकांना वाटतं बहुतेक. बाहेर दुपारी 4 पासूनच अंधार आला होता. चांगलंच पाऊस पडणार दिसतंय. हवामान खात्यानं कालपासूनच 3 दिवसांचा रेड अलर्ट दिला होता. पण काल कसलं लख्ख ऊन पडलं होतं. आता तिनं 3 दिवस तरी छत्री विसरायला हरकत नाही. नेहमीप्रमाणे कोणीतरी कॉमेंटही केली होती. आज सकाळपासून सलग काम करता आलं असतं तर किमान आतापर्यंत ते आटपलं आलं असतं. पण मध्येच 2 तास चेअरमन सरांच्या बर्थडेचा कार्यक्रम केला.
तेव्हा हातातलं काम थांबवणं आपोआप लागलंच. आता भराभर करायला हवं. पाण्याची बाटली तोंडाला लावून परत तिने कॉम्प्युटरकडे नजर फिरवली. काम संपवून तिनं बॅकअप घेतला तेव्हा 8 वाजायला आले होते. बापरे, ती कामातच एवढी बुडाली होती की ना घड्याळाकडे लक्ष गेलं ना खिडकीकडे नजर टाकली. आता बघितल्यावर मात्र जरा टेन्शन आलं. सगळं आवरून ती खाली आली तेव्हा पाऊस चांगलाच धुवाधार कोसळत होता. मॅडम, छत्री नाही आणली? रखवालदारानं विचारलं. आणली, पण गाडीत आहे. ही घ्या, मी येतो गाडीपर्यंत. त्याची जास्तीची छत्री घेऊन ती त्याच्याबरोबर पार्किंगपर्यंत निघाली. पाऊसच एवढा वेडावाकडा येत होता की मोठी छत्री असून सुद्धा साडी खालून पूर्ण भिजली. गावाबाहेर मोकळ्यावर ती एकमेव इमारत होती, त्यामुळे वाराही नेहमीच खूप असायचा. शी, आज नेमकी साडी नेसायला लागली. कार्यक्रमाचा ड्रेसकोड होता ना. ती तडफडली. साडी नेसली म्हणून रोजच्या सवयीच्या सँडलपासून सोडून चपलाही हाय हिल्सच्या घातल्या होत्या. आता दुपारपासून साठलेला राग उफाळून यायला लागला होता. दीर्घ श्वास घे, बी कूल. मोजून 15 मिनिटात तू घरी जाशील. तिने स्वतःला बजावलं तरी गेटबाहेर पडताना मोठ्या खड्ड्यातून गेलीच गाडी. घर 7-8 किलोमीटरवर होतं. दिवसा उजेडही काही नाही, पण आता अंधार, पाणी, धो धो पाऊस. जरा जपून गाडी चालवायला लागणार होती. शिवाय पक्का रस्ता अजूनही झाला नव्हता, त्यामुळे खड्डे भरपूर. रोज लागणारे खड्डे इतके पाठ झाले होते, पण हात सतत गिअर वरच असायचा. नदीपलीकडच्या भागातली ही पहिली इमारत. आता हळूहळू डेव्हलपमेंटला सुरुवात झाली होती, पण अजूनही रस्त्याच्या दोन्ही बाजूने मुख्यत्वे पेरूच्या आणि द्राक्षाच्या बागा आहेत. रस्त्याच्या कडेला दूर फार तर दाट झाडे आहेत. तर कधीतरी या रस्त्यानं पायी चालायला छान वाटतं. 2-3 वेळा मैत्रिणींबरोबर ती रविवारची आली होती फिरायला. गाडी पलीकडे काठावर उभी केली आणि मस्त फेरफटका मारला होता. तेव्हा मैत्रिणींनी कसला हेवा वाटला होता तिचा. एवढ्या छान जागी रोज यायला मिळतं म्हणून. आता तोच निर्मनुष्य रस्ता भीतीदायक वाटत होता. गुडूप अंधार आणि धोधो पाऊस, त्यात अर्धवट भिजलेली ती. गारव्याने हात कापायला लागले होते. मध्येच गाडीला परत दचका बसला. काहीही झालं तरी गाडी सेकंड गिअरमध्येच ठेवायची तिनं ठरवलं. जवळपास निम्मं अंतर पार झालं होतं. आता हे पुढचं वळण घेतलं की पुढे नदीपर्यंत सगळी सरळ जायचं. पोचू तिथपर्यंत 10 मिनिटात. तिनं स्वतःला धीर दिला. वळण घेतलं आहे तर जोराचा धक्का बसून गाडी बंद पडली.
शलाकाने किल्ली फिरवली. इंजिनचा कुठलाही आवाज येईना. भीती जरा वाढली. परत परत तिने 2-3 वेळा प्रयत्न केला, पण गाडी डिम. बहुतेक इंजिनमध्ये पाणी गेलेलं दिसतंय. गाडी मोठ्या खड्ड्यातून गेली तेव्हा. बापरे, आता काय करायचं? देवाचा धावा करत थरथरत्या हातानं तिनं पर्समधला फोन काढला. ज्याची भीती वाटत होती तेच झालं. रेंज नव्हती फोनला. ऑफिसच्या कंपाऊंड बाहेर पडल्यापासूनच नदीपर्यंत रेंज नसतेच कधी. सुन्न होऊन काही वेळ ती तशीच बसून राहिली. काही सुचेना. ती अगदी मध्यावर आली होती. पाऊस कोसळतच होता. गाडीत छत्री होती. मागं गेला तर ऑफिसचा फोन वापरता येईल, पण फोन करून एवढ्या पावसात मेकॅनिक येणं शक्य अशक्य. शिवाय पुढेही तेवढंच अंतर शिल्लक होतं. त्या रस्त्यावर तर संध्याकाळी 7 नंतर कोणी नसतं आणि या पावसात तर अजिबातच शक्यताच नाही. ती येथे अडकली हे कुणालाच कळणं शक्यच नव्हतं. सारखा परगावी असणाऱ्या नवऱ्याचा तिला संताप आला. उद्या पहाटेच्या फ्लाईटनेच तो यायला निघणार होता. दुपारीच फोन येऊन गेला होता. मध्यरात्री एअरपोर्ट वर जायला लागणार म्हणून रात्री लवकर झोपणार म्हणाला होता. म्हणजे आता फोन यायची शक्यताच नाही. एवढ्या पावसात तिची गाडी पार्किंगमध्ये नाही हे शेजाऱ्यांच्या लक्षात यायची पण शक्यता कमी होती. ऑफिसमध्ये तर आज सगळे समारंभाच्या मूडमध्येच घरी गेले होते. ती तिथे आहे हे कुणाच्याच लक्षातही नव्हतं. चीड, संताप सगळं अनावर होत होतं. खरं तर बाकी सगळ्यांमुळे आज तिच्या कामाला उशीर झाला होता. तिला खूप रडू आलं. एवढं असहाय्य कधीच वाटत नव्हतं तिला. थोड्या वेळाने तिने स्वतःला सावरलं. रडून चिडून काहीच उपयोग नव्हता. जे काय करायचं ते तिला एकटीलाच करायला लागणार होतं. अंधार रस्ता एकटा आणि भीतीदायक असला तरी काफिला तिला एकटीलाच होता. छत्री आणि पर्स घेऊन ती गाडीत खाली उतरली. मोबाईलचा टॉर्च लावला. नशीब गाडी कोपऱ्यावर बंद पडली, रस्त्याच्या मधोमध नाही. कधीतरी व्हॉट्सअपवर वाचलेली तरी बरं. ती पोस्ट आठवली. खांद्यावर पर्स घातली लावली. एका हातात छत्री, दुसऱ्या हातात साडी अन उजेडाकडे लावलेला मोबाईल घेऊन घराच्या दिशेने चालायला तिनं सुरुवात केली. 10-12 पावलं टाकल्यावर लक्षात आलं, हे असं चालणं खूपच अवघड जातंय साडी अन हाय हिलमुळे.
ओला गच्च परकर पायांना अगदी चिपकून बसला होता. त्यावर ती कॉटनची साडी. काय करावं बरं? ड्रेस असता तर? एकदम तिला आठवलं. धोब्याकडे इस्त्रीला द्यायला म्हणून कपड्यांचं गाठोडं मागच्या सीटवर ठेवलं होतं. करावं का त्याचा उपयोग? काय हरकत आहे? घालणं तेवढंच सोपं, चालणं तेवढंच सोपं जाईल. आता या बाजूला कुणी यायची शक्यता नाही. उलट तसं असतं तर मदत तरी झाली असती. शिवाय आपण घेऊन व्यवस्थित काळजी. मी परत मागे वळली. गाडी मागच्या सीटवर बसून गाठोडं सोडलं. त्याच कपड्याने आधी हातपाय कोरडे पुसून घेतले व त्याच कपड्याने एक टोक रस्त्याच्या बाजूला खिडकीच्या वरच्या हँडलवर बांधलं. दुसरे टोक मागच्या सीटच्या हँडलवर व कुसबसलं पटकन. एक हलक्या वजनाचा कुर्ता आणि सलवार घेतली आणि भरभर बदलायला सुरुवात केली. कपडे ओले असल्यामुळे जरा अवघड गेलं, पण युक्ती सुचल्यामुळे जरा उत्साह आला होता. कपडे बदलून ती खाली उतरली तेव्हा खरंच हलकं वाटायला लागलं तिला. चपलांचं काही करता येणं शक्य नव्हतं आणि आता पर्स, छत्री आणि मोबाईल सांभाळणं सोपं जात होतं. आडवा तिडवा पाऊस अजूनही चालूच होता आणि पायातून सांभाळून चालायला लागत होतं. पण आता तिच्या चालण्याला जरा गती आली होती. 10-12 मिनिटं झाली असतील. मनात देवाचा धावा चालूच होता. देवाचं एवढी आठवण पूर्वी कधी काढली बरं? एकीकडे मनाशी चाललेला संवाद. अचानक समोरून हेडलाईट चमकली. एकाच वेळी भीती आणि मदत मिळण्याची जाणीव झाली. ती तशीच थांबली. मोटारसायकल तिच्या जवळ येऊन थांबली. मॅडम, तुम्ही पायी? गाडी कुठं आहे? रेनकोटमधून निथळता योगेश विचारत होता. आनंदाचा आणि सुटकेच्या भावनेशी शलाकाला भरून आलं. गाडी कोपऱ्यावर बंद पडली. पण तू इथे कसा आला? गेलो होतो बस स्टँडवर, पण पावसामुळे एसटी रद्द झाली. मग वाटलं तुम्हाला फोन करावा. तुमचा फोन लागत नव्हता म्हणून गेटवर फोन केला तर रखवालदार म्हणाला, मॅडम 8 वाजता गेल्या. मला काळजी वाटली म्हणून निघालो. कोण कुठला? योगेश देवदूतासारखा धावून आला. शलाकाच्या तोंडातून शब्द फुटेना. बरं, बसा आता मागे, तुम्हाला घरी सोडतो. पण ओल्या व्हाल का बरं? तुमची छत्री काही कामाची नाही. गाडीवर मागच्या सीटवर बसता शलाकाच्या डोळ्यातलं पाणी पावसाच्या पाण्यात मिसळून गेलं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.